चाल भाऊ, काय गाबाळा झालं, पाणी पाऊस नाही वावरांनी आणि गाबाळा तर मोकर झालं. अरे का पाऊस होत होतो तो तन पुरेसा होतो. हळदी कुंकान वाटी माझी भरली ग बाई भरली, खंडेरायाची झाल्या मी मुरुळी ग बाई मुरुळी, हाती घेऊन कोटम वाटी, खंडेरायाची वाजी त्या गाठी, हळदी कुंकान वाटी माझी भरली ग बाई भरली, खंडेरायाची झाल्या मी मुरुळी ग बाई मुरुळी. शांता, अ शांता, काय करती?
काय हो? काय नाही, स्वयंपाक करीत होते.
हे बा आता आहे ना स्वयंपाक झाला का तो?
हा झालाच.
झाला ना?
चपात्या झाल्या इतक्यात.
भाजी?
भाजी होईल मग अशीच.
मी ना आता मळ्यात जातो. ते बघ वावरात ट्रॅक्टर दिसतो बाय.
कोणाचा ट्रॅक्टर आहे हो?
हा त्या गोप्याचा सांगितलं.
हा का?
हा.
तो लय कटकट आहे मेला, काल त्याचं सांगितलं हो.
अरे आता ट्रॅक्टरवाले एवढे कोण कुठं पळत तर कोण कुठं पळत, बरं टायमिंग साधलाय घेतो दखून.
हा तुमच्यासारखाच तो बी मुताट पिऊन बसतो ट्रॅक्टर हो. तुम्ही बरं त्याला सांगितलं.
अरे जो मुतार पिऊन बसितो पण तो कडा कोपरे चांगलीच काढितो बाई.
बरं बेवड्याला बेवडं जोडी.
हा जाऊ दे ग, तू एक काम कर आता.
आणि तो त्या नाम्याचा का नाही सांगितला?
नाम्याचं ते तिकडं वर 14 बिघ्यात जायले.
हा का?
हा.
आणि तो हा तो परशा.
कोण? परशा कुठे गेलाय डिझेल आणायचं, सकाळचा पत्त्या नाही त्याच्या घरचे म्हणले.
मला ना या गोप्याचं कामच आवडत नाही, तुम्हाला सांगते.
अरे पण मग टायमिंग तर घे ना दाखवून शांता.
तुम्हाला हजार टाइम सांगितलं या गोप्याचा ट्रॅक्टर सांगू नका. हा
बरं एवढ्या पाळीला तर राहू दे.
परत नका सांगू बरं का आता.
नाही नाही पुन्हा नाही सांगणार बस.
हा काय म्हणते?
तू एक काम कर आता. हे बाई एक पाण्याची कलशान,
हा
ड्रायव्हरचा माझा डबा.
म्हणजे त्याच्या वाट्याचं घेऊन येऊ का?
हे आण रे, जाऊ दे, तो गोप्या आपलाच माणूस आहे.
नाहीतरी त्याला बायको भाकर कुठं देती.
हे जाऊ दे, खाऊ दे. या बाई कोणाच्या पोटात अन्न गेलं पाहिजे, तो नाव निघल.
हा
तो भाजी पोळी कशी करेल तो गोप्या तरी म्हणेल ना, तोही बायको मस्त स्वयंपाक बनवती बुवा. हा येशील घेऊन?
बरं बरं. येशील घेऊन? नाही घेऊन जा तुम्ही.
आगा घेऊन ये, मी तिथं ते का त्या बाई त्याच्यात ते वसन गुता ते काढून टाकीतो.
आता बाई काय करावं या माणसाला?
तुला डबा सुद्धा आणवत नाही का? तिडं होता आण.
तिडो म्हणजे रोज कोण काम करते वावरातलं?
आईला मोठी बारीक झाली तू काम करू करू पार.
हा
हा ना.
एक काम करा, 2-4 घास खा आणि गोप्याच्या वाट्याचा डबा घेऊन जा तुम्ही.
एक काम कर आता आहे ना, तिडं पेरायचंय आपल्याला.
हा
खाल्ल्या वावरात आहे ना अख्खे गाजर लावू आणि वादल्या वावरात आहे ना अख्खे रताळ लावू.
हा बर. काय म्हणले?
या बाय खाल्ल्या वावरात गाजर आणि वादल्या वावरात रताळ.
हा म्हणजे गाजरन रताळ सोडून दुसरं पीक तुम्हाला सुचलंच नाही काही?
अहो त्याच्यातच तेवढा पैसा भेटतो बाई.
का गाजरात रताळात?
मग मागच्या वर्षी पाहिलं का बायांना हे होतं पाय, तीळ साखरात का काय म्हणते त्याला, हा आणि तेव्हा आपले रताळे केवढले चालते पाहिले का तो?
हा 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 ते
अरे चार गाज रताळांमध्ये जाळी भरत होती बाई.
मग आपण मेहनतही तेवढी करेल होती ना.
मावून जाय तशी मेहनत करू.
मस्त खत मारा बर का, असा खताचा हात दिला रे दिला का तुम्हाला सांगते असे आपले गाजर रताळ होतील ना का त्याला माप नाही.
ए असे गाजर म्हणले हो काय सांगू आता तो, आणि कुदळची कुदळ गाजरन रताळण होतील पाय.
मावानी तुमच्या वाणी होतील मावानी नाही.
आणि मग अरे बरं माव आणि घे.
मी काय म्हणते, त्या तिकडच्या त्या ते काळं वावर नाही का आपलं, तिकडं टमाटे लावा मामत चालले.
हा बोल. तांबाटे नको या बाय, त्याला लय खर्च आहे बाई.
नको का? हा हा
तारी बांबू हं आणि पुन्हा ते बांधायला लोकांना द्या,
हा त्याला लई लई मेहनत लागत.
मग लोक वरून पैसे लय घेत्या, 2500 रुपये बिगा घेत्या.
खुडायचे, जाळ्या निवडायच्या, लावायच्या, मोंडा काढायचा आणि फलानं करायचं आणि ते लई बारा भानगड.
अहो तू व्हायचं का ती
तसं रताळांचं काय उपटून फेकले का भरल्या जाळे.
उपाटले. हा सोप्या सोपं धुवायचा ताण नाही.
तुम्ही सोपंच पीक पाहते बा.
सोपं मग त्याच्यातच पैसा भेटतो.
बरं बरं मग चला जेवण खाऊन करा मग.
मला नको ऐक तू, तो गोप्यान त्या बाई ट्रॅक्टर उभा केलाय, मी तू तेवढं कळशी भरून आणि ते स्वयंपाक घेऊन ये तिकडं, तिकडं आम्ही जेवतो.
हा बर बरं मग येऊ का तिकडं?
हा तू ये, तू जरी जेवेल नसली ना तू जेवाय तिकडची.
हा बरं मग आपल्या तिघांच्या वाट्याचं घेऊन येते.
हा तो ये करेल का हिरवी चटणी करेल का?
काय? हा ते मिरच्या ना तुम्हाला आवडत आहे ना घसरून?
हा मिरची हा मला आवडते आणि त्या गोप्याला लय आवडते.
मी त्याला काय इतक्यात करीते ना आणते आवरा.
हा ये पण तरी 15 एक मिनिटात ये, भूक लागली असेल गोप्याला बी.
हा हा हा
चालेल मी तरी नाश्ता करेल सकाळी, पण ते का ते चामचूम मध्ये राहत ते खाता येईल.
हा हा तुम्ही इडल्या खाल्या होत्या त्या सकाळी.
हा मी खाल्या जाऊ का मी?
आणि मग हा जा मग. चाल बाई, यांना म्हणले जेवण करून घे, तर म्हणा नाही नाही त्या गोप्याच्या वाट्याचा डबा घेऊन ये. चला आता मी जाते तिकडं जेवायला आणि त्यांच्या वाट्याचा डबा घेऊन जाते. चला आता डबे भरीते.
चला गावातले तर सगळी घरं झाली. इला पण ही घर कसं काय चुकलं माझ्याकडून? हा, ह्या घरी तर आलो नाही. नाही नाही, हे घर चुकलंच आहे बरं का माझ्याकडून. ह्या घरी तर जाऊन बघू कोण आहे घरात.
चाल बाई, यांनी ना कळशी भरून पाणी सांगितलं, डबा सांगितला. चला आता जाते, यांना भूक लागली असेल.
चला आता आहे ना जाऊ देस मला निघून पटापटा. मला लय भूक लागली बाई.
हो नमस्कार.
नमस्कार. कोण आहे?
सरकारी माणसं आहे आम्ही.
सरकारी?
हो.
काय हो?
काय नाही, आलो होतो तुमच्याकडेच.
हा का, आमच्याकडं?
हा हो.
बया मी तर आता रानात निघले होते.
रानात?
हा ना.
हो, पण महत्वाचं काम आहे म्हणून तर आलोय तुमच्याकडे.
हा का, माझ्या महत्वाचं काम आहे का?
हे बघा, अख्ख्या गावात सगळीकडे फिरलो पण शेवट तुमचंच घर राहिलं होतं.
हा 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 का?
कसं काय माझ्या पण नजरात ना तुमचं घर चुकलं ते मलाच माहित नाही.
काय हो साहेब, काही लईच महत्वाचं आहे का?
हो लय महत्वाचं आहे.
एक तर ना मानावऱ्याला आहे ना भूक लागली असेल, सकाळपासून काहीच खायला नाहीये, मग मी रानात चालले होते हो.
हे बघा, सरकारी योजना आहे एक, त्यासाठी मी तुम्हाला भेटायला आलोय.
हो. हा हा
हां, आणि तुम्हाला जर लय गडबड असेल तर तुम्ही तुमच्या कामाला जा, मग मला तर काय येतं, मी पण जातो मग निघून.
हा. नाही नाही, थांबा थांबा, काय म्हणले सरकारी योजना आहे?
हो.
हा हा हा. काय हो, काय योजना आहे नेमकी?
योजना म्हणजे अशी आहे बघा, मुख्यमंत्र्यांनी नवीन स्कीमा काढलेल्या आहेत, लाडकी बहीण योजना.
हा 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 हा
तुम्ही फॉर्म भरला असेल?
हा, लाडकी बहीण योजना माहिती आहे ना मला. मा भाऊ आहे ना, त्यांनी माय फॉर्म भरला होता ना.
हां हां का?
तुम्हाला सांगते, सगळे डॉक्युमेंट दिले होते मी.
दिले होते का?
हा, मग आले मला पैसे 1500 रुपये महिना.
म्हणजे महिन्याचे 1500 रुपये तुम्हाला मिळतात म्हणायचं.
हा हा, सुरू झाले लगेच.
पण आता सरकारने ना त्याच्यात थोडा बदल केलाय.
हा हा का?
हां,
काय हो, काय बदल केला?
लाडका नवरा योजना काढलेली.
काय लाडका नवरा?
हा हा
म्हणजे आता लाडकी बहीण झाली, आता लाडका नवरा बी आली का योजना?
हा, मग काय,
बाई बरं झालं. तुम्हाला सांगते, खरंच सरकारला आहे ना मानायच लागेल बरं का.
हा मग
हा, योजनाही काढली आणि लगेच पैसे चालू झाले लाडकी बहीण योजनेचे. आणि आता लाडका नवरा म्हणले होय ना, मरू दे आता डबा घेऊन नंतरच जाते. पण आहे ना मला पहिले योजना सांगा, कारण आहे ना मा नवरा लय लाडका आहे मावाला.
हाय ना, सरकारने ना लाडका नवरा स्कीम काढलेली.
हा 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 ना, बाई सरकारच्या बरं डोक्यात या स्कीमा येत आहे कुडून कुडून.
हा
हा हा
हो, कसं झालं माहितीये का? हे बघा, आजकाल बायांची किती प्रगती झाली.
हा बरोबर.
हा, आज तुम्ही काय म्हणू नका, आज विमान सुद्धा चालवतात बाया, हाय का नाही?
हो मग. अहो बाय पायलट आहे, बाय डॉक्टर आहे, इंजिनियर आहे, पोलीस आहे, PSI आहे, सगळे सगळे लेडीज पुढे आहे आजकाल.
बरोबर आहे ना?
आणि मग
हो, पण काय झालं माहितीये का, लाडका नवरा कमजोर झाला तिथं. म्हणजे कसं आहे, नवऱ्याला आज समजा तंबाखू खायची असेल तर बायकोच्या पुढे हात पसरायला लागतात.
हा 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 ते बरोबर.
हा दे ग मला 10-20 रुपये दे, मला तंबाखू नाही खिशात.
हा आता लांब काल जात्या, मास नवऱ्याचं घ्या ना साहेब.
आता त्यांना संध्याकाळी टाकायची असली ना, माकडून नेते 100 रुपये.
हा. हा मग बघा बरं.
हा ते बरोबर आहे.
म्हणून सरकारनं डोकं चालवलंय. सरकारनं असा विचार केला की लाडक्या नवऱ्याला आहे ना कुणा पैसे हात पसरायची गरज नाही.
हा, म्हणजे सरकारने हा विचार केला काय?
हा
म्हणजे बाई पुढं चालली ना म्हणून आता माणसाला पुढं न्यायचं बा.
हा मग कसं बोलला तुम्ही?
म्हणजे म्हणजे नवरे बायकोचं बैल होत्या बा थोडक्यात, असं सरकारला वाटतं. हा, म्हणून नवऱ्याला स्वावलंबी बनवायचे काय?
हा, त्याला स्वावलंबी बनवायचंय, जेणेकरून त्यांनी कधीच कुणासमोर असा हात पसरला ना पाहिजे.
हा ते बरोबर आहे. नाही नाही, पण ही योजना आहे ना मला तर चुकीचीच वाटते हो.
चुकीची नाही.
हा
हे बघा, आता लय लांब कशाला जाता, आता तुमचं लग्न वगैरे झालं बरोबर ना?
हा हा झालंय ना. मग
तुम्हाला सुद्धा स्थळं भरपूर आले असतील बघायला,
अहो तुम्हाला सांगते साहेब, अशी रांग लागली होती, रांग मा बापाच्या दारात.
हाय ना?
हा
हो, पण पूर्वी कसं होतंय बघा, आज जर समजा जवळजवळ थोडक्यात 700 मुली आणि 2000 पोरं, हा तर त्या मुलं शेवटी अशीच राहायची, 1300 मुलं अशीच सडायची.
हा हा हम्म. हा म्हणजे पहिलं पोरांना बायका पटापटा भेटायच्या.
हा, पण आता तसं राहिलं नाही.
हा बरोबर.
हा, आता कसं झालंय हे बघा, जवळजवळ तुम्हाला मस्करी वाटेल, आता काय काय मुलांना तर मुली भेटतच नाही.
हा
काय काहींचं तर लग्न 30-30 वर्ष वय निघून गेलंय, 40 वर्षापर्यंत निघून गेलं.
हा हा मग
काय काहींचं तर जीवन आयुष्यभर असंच राहिलं बघा, एखाद्याला तर बायकोच नाही भेटली,
अहो लय वळू आहे असे गावात का त्यांना 40 वर्ष झालं पण अजून बायकाच भेटाना.
आहे का नाही? हा, कसे भेटतील हो मला सांगा, कारण मुलीच लय पुढं पडायला लागले हो.
हा ते बरोबर आहे.
हा, म्हणून आहे ना सरकारनं आता चांगली डोक्यामध्ये योजना आखलेली आहे की काय नाही, आता आहे ना लाडका नवरा योजना आखायची.
हा हम्म
म्हणजे लाडका नवरा म्हणलं की पटापट मुली लग्न करतील हो, आहे का नाही?
हम्म बरोबर.
म्हणजे नवऱ्याला पैसा येतोय, आयुष्य आरामात घरात बसून खाता येईल.
हम्म
आणि हे बघा, लाडकी बहीण योजनेला फक्त किती पैसे दिले तो सरकारनं?
हम्म.
1500 रुपये.
अहो साहेब, तुम्ही जे बोलताय ना ते सगळं चुकीचं बोलू राहिले.
हा, काय?
तुम्ही काय म्हणता, पोरांना पोरी नाही भेटू राहिल्या आणि म्हणून लाडका नवरा योजना काढली.
हो हो हो,
हा मग सरकारला हे कळत नाहीये का?
काय बरं?
हा प्रत्येक बाईने उठलं का एक मुलगा झाला का ऑपरेशन करायचं, 2 मुलं झाले का ऑपरेशन करायचं, 3 मुलं झाले का ऑपरेशन करायचं. मुलगी होण्याची वाट कुणी बघतं का? हा मग काय हे कळत नाही का सरकारला? मग सरकार का म्हणत नाहीये प्रत्येकाने एक मुलगा आणि एक मुलगी होऊ द्या, असं का नाही योजना काढी सरकार? हा मग कशा काय मुली भेटतील हो?
नाही नाही,
मग हे वळू अशीच गावात नाही फिरणार, मग काय होईल सांगा ना. हा अहो मुलीचा गर्भ असला का लगेच काढून टाकायचा.
त्यासाठी पण आहे ना,
हा स्त्री भ्रूण हत्या करायची. हा मग हे नाही दिसत का सरकारला? हा हा
नाही नाही, सरकारला कळून चुकलेलं आहे आता बरं का, की बाबा म्हणजे मुलींची हत्या केली जाते, गर्भपातच केला जातो.
हा.
सरकारने पण ह्या गोष्टीवर विचार केलेला आहे आता.
हा ना.
हा.
अहो तरी होतच आहे ना, अन्याय होतच आहे ना स्त्रीवर.
नाही नाही, पुढच्या बरं का, तुम्ही काळजी करू नका.
हा
हे आता पुढच्या महिन्यात आहे ना, 15 तारखेला GR निघणार आहे.
हा ना.
हा, की प्रत्येकाने म्हणजे नवरा बायकोने 4 मुलं पैदा करायची, 2 मुली आणि 2 मुलं.
बरं बरं. हा हा का?
हा, असा GR काढलेला आहे, 15 तारखेला तो पास होईल.
हा हा का?
हा
बरं झालं लवकर काढला सरकारने.
हा, मग नाही विचार केला ना.
दोन होते, आता अजून दोन वाढवले का?
हो, वाढायले तर. कसं आहे हे बघा, आज समजा मुलगा मुलगी झाली, हा, थोडक्यात समजा आज मुलाचं काही बरं वाईट झालं, परत वंशाला धनी आहे का?
हा बरं. हा. हा हा, म्हणून दुसरा मुलगा ठेवलं का?
हा, ऑप्शन.
ऑप्शन. बरं बरं, सरकारचं डोकं मात्र.
हा, मग आमचं सरकार म्हणजे एक नंबर सरकार आहे.
हा तुम्ही, हा ना, तुम्ही लईच हुशार आहे हो.
हा हा, मग
काय नाव आहे हो साहेब तुमचं?
माझं नाव आहे ना गंगाराम तोंडजोडे.
हा, म्हणजे तोंडजोडे साहेब आहे का तुम्ही?
हा, तोंडजोडे.
बरोबर आहे. इकडं आम्हाला तोंड जोडायची वेळ आली आता.
म्हणजे काय म्हणता, म्हणायचं काय तुम्हाला?
हा नाही, काय नाही काय नाही, तुमचं बरोबर आहे.
हा हो, माझं आडनाव आहे तोंडजोडे.
हा बरं, मी काय म्हणते तोंडजोडे साहेब, बरं ते काय नवऱ्याची स्कीम आहे ते योजना सांगा बरं मला.
हा हा, हे बघा, लाडका नवरा योजना आहे आणि लाडक्या नवऱ्याला महिन्याला 10,000 रुपये भेटणार.
हा हा, काय सांगा त्या?
हा, मग 10,000 महिन्याला.
10,000? बाय बाय, काय काय लागत ते सांगा मला.
त्याला काही जास्त कागदपत्र लागत नाहीत.
नाही का?
हे बघा, नुसतं आधार कार्ड लागतं एक, परत रेशन कार्ड एक आणि बँकेचं पासबुक.
हा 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 ना.
हा, ते काय नाही, लय कागदपत्र सरकारने ते अटी बंद केल्यात.
आणि जन्माचा दाखला, शाळा सोडल्याचा दाखला, मग मतदान कार्ड नाही का?
काय तसलं काय लागत नाही. कारण हे बघा, शाळेचा दाखला तसलं काय नाही लागत. आधार कार्डावर आता कसं झालंय, तुमची जन्मतारीख असते है ना, शाळेचा दाखला जोडल्याशिवाय तर आधार कार्ड तयार होत नाही.
हा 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 हा,
त्याच्यामुळे काय ते तसलं काय लागत नाही आता. आणि तुमचं उत्पन्न काय तुम्ही म्हणायचं असेल ते उत्पन्न सुद्धा आधार कार्डावर निघतं.
मग हा ते बरोबर आहे.
हा, ते ऑनलाईन आम्ही भरून घेतो लगेच, जास्त काय लागणार नाही.
हा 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 हा
आधार कार्ड, बँकेचं पासबुक आणि रेशन कार्डचं झेरॉक्स.
हा हा ना.
हां
बाई बरं होईल साहेब, तेवढी योजना जर चालू झाली ना मला, तुम्हाला सांगते, लाडकी बहीण योजनेचे पैसे, लाडक्या नवरा योजनेचे पैसे, तुम्हाला सांगते मला आहे ना बाहेर कामच करायची गरज नाही मग.
हां हां मग मग किती बरं झालं बघा, सरकार किती विचार करतं.
नाही नाही, सरकार आहे ना खरंच आपला इतका विचार करीतोय ना, तुम्हाला सांगते का त्याला माप नाही.
पण बरं का, ही आजचा शेवटचे दिवस आहे फॉर्म भरायची तारीख.
हा हा ना. एवढ्या दोनच आहे का, अजून काय आहे का योजना सरकारची?
नाही, योजना तशा बऱ्याच काढलेल्या आहेत हो.
हा,
कसं आहे बघा, लाडकी सासू योजना काढलेली आहे.
सासूची आहे का?
हा, मग परत तुम्हाला सांगतो, लाडका मेहुण्याची योजना काढलेली आहे.
हा, मेवणीची आहे बाई मग
हो, लाडकी ननंद पण आहे.
हा का?
हो, लाडका सासरा आहे.
म्हणजे अख्ख्या घरादाराचेच काढल्या बा सरकार.
हा मग.
हा हा
आणि फक्त ते काय झालं, त्या आमच्या म्हणजे मुख्यमंत्र्यांना आहे ना, ती फक्त लाडक्या बहिणीच्या योजनेला त्यांच्याकडून ती GR pass झाला 1500 रुपये, नाही तर बाकीच्यांना आहे ना 10-10 हजार रुपये पास केले.
हा हा हा. काय सांगा त्या?
हा मग.
हा ना बाई, मा दाजींना कळवायला लागेल बरं का.
हा
म्हणाल अहो योजना आली नाही का.
हा नाही कळवा कळवा.
हो साहेब.
हा
बाई म्या मेलीने एक चूकच केली.
काय हो?
हा सासू सासरे दिले घराबाहेर हाकलून, ते वायले राहते.
अरे अरे होय
नाही तर आता सासूचे 10,000 आणि सासऱ्याचे 10,000 असे 20,000 महिना मला भेटला असता.
हो मग
हा बरं जाऊ द्या, मी ना आता एक आयडिया करते साहेब.
काय?
माय सासू सासरे त्या पडीत राहते तिकडं वायले, त्यांना आहे ना गोड बोलून घेऊनच येते. काय लागत त्यांना खायला, म्हाताऱ्याला एक चपाती आणि म्हाताऱ्याला एक चपाती आणि वाटीभर कालवण. हा पण 20,000 भेटतील ना? हा
हा नाही डोकं तुमचं हुशार आहे, पण तुम्ही एक काम करा, लाडका नवरा योजनेचा पहिला फॉर्म भरा.
हा मग तिन्ही फॉर्म संगच भरू का?
हे बघा, तुम्ही आता सासू सासऱ्यांना आणायला जाल, त्याच्यात वेळ जाईल, आणि सासू सासऱ्याचे जे स्कीम आहे ना ती ठराव मंजूर झालेला आहे विधानसभेमध्ये, पण ती पुढच्या महिन्यात 15 तारखेला येणार आहे ती.
हा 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 का?
हा
म्हणजे ठराव मंजूर होईल ना पण?
हा हा झालाय झालाय.
हा मग येईलच नक्की. हा
हा आता फक्त एवढाच ठराव मंजूर झालाय, म्हणजे आता भरायचा आहे फॉर्म आपल्याला, लाडका नवरा योजना.
हा हा म्हणजे हे लगेच चालू झालं बा.
हा हे लगेच आज जर तुम्ही म्हणजे फॉर्म भरला बरं का, तर 1 तारखेला तुम्हाला लगेच तुमच्या अकाउंटला पैसे जमा.
हा हा काय सांगा त्या?
जास्त दिवस नाही राहिले.
बरं मी काय म्हणते साहेब, चहा पाणी करू का तुम्हाला काही?
हा नाही चहा पाणी नका.
नको का?
हे बघा मला पण आहे ना सरकारनं आमच्या मागं लय कामं लावलेत, हा मला तर अख्खं गाव फिरायचंय हो, आणि तुमच्या गावातले झालेत, मला आता दुसऱ्या गावात जायचंय.
हा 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 हा. बरं मी तुम्हाला कागदपत्र घेऊन येते.
हा बर खर्च आहे हो.
बाकी काही खर्च नाही त्याच्या मागं? हाय काय मग
हा काय लय नाही खर्च, फक्त 5000 रुपये.
5,000?
हा
म्हणजे सरकार 10,000 देणार, त्याच्या बदल्यात आधी 5 काढून घेणार का?
हजार तुम्ही आत्ता देणार आहे ना, हे फक्त कागदपत्राला जाणार आहेत आणि ऑनलाईन कागदासाठीच हे 5000 रुपये.
हा हा हा
हा पण तुम्ही एकदाही 5000 भरणार आहे, पण तुम्हाला आहे ना आयुष्यभर महिन्याला 10-10 हजार रुपये भेटणार आहेत.
हा
लाईफ टाईम पैसा चालू झाला ना.
हा हा ते बरोबर आहे.
हा मग हा हो तुमचे 5 जातील, पण थोडक्यात उदाहरण धरा, तुमचे 40 वर्ष तुम्ही चा नवरा जगला तर तुम्हाला पैसा किती भेटेल.
हा हा. नाही नाही, मी मानावऱ्याची काळजी घेईल बाई आता. म्हणजे तो मरणार नाही याची काळजी घेईल, त्याला चांगलं चांगलं खायला घालील. कारण कसं 10,000 महिन्याच्या महिन्याला येते ना हो.
हा
हा तसं आहे.
आणि एवढंच नाही हो, अजून तुम्हाला सांगतो, पुढच्या जर पंचवार्षिकमध्ये आमचं सरकार परत आलं ना तर 10चे 15 होतील.
हा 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 म्हणजे वाढतच जातील बा.
हा ती पेन्शनच हो एक प्रकारे.
हा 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 म्हणजे ते जशी विधवा निराधारची भेटती, अपंगाची भेटती, हा वयोवृद्धाची भेटती, तशी लाडक्या नवऱ्याची.
हा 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 तशी.
हा बरोबर, तुमचं मात्र डोकं आहे.
हा
हा हा बरं मग मी काय म्हणते साहेब, मी तुम्हाला डॉक्युमेंट आणू देऊ का मग?
हा मग हा
आणि पैसे आणते.
हा द्या द्या.
हा बरं बरं.
बर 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 या या घेऊन या लवकर.
हा
हा चला बरं झालं, ह्यांचं एक आपल्याला नाव लिहून घेतलं पाहिजे आता. ह्यांचा ऑनलाईन एक फॉर्म भरला पाहिजे आपल्याला कसल्या परिस्थितीत.
साहेब
हा या या.
धरा बरं, या बाय, हे आधार कार्ड.
बरं बरं.
हा, याच्यात पॅन कार्ड आहे आणि
रेशन कार्डचं झेरॉक्स आणि बँकेचं पासबुक आहे ना?
हा या बा, या रेशन कार्डाचं झेरॉक्स आणि या बँकेचं पासबुक.
हां, बरं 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 बरं.
हा, आणि या बा, हे 5000 रुपये बरं का याच्यात.
5000 आहेत ना?
हा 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 हा, पण तेवढं काम नक्की करा बरं का आमचं.
बरं बरं, काय हरकत नाही. हा विश्वास आहे माझा तुमच्यावर. बरं बरं.
हा
हां, हे बघा, हे आधार कार्ड आहे ना, मी तुम्हाला नंतर थोड्या वेळानं आणून देतो.
हा
ह्याचं झेरॉक्स मारून घेतो फक्त मी. हां, काही काळजी करू नका.
हा हा, बरं बरं.
आणि हो, एक महत्त्वाचं सांगायचं राहिलं तुम्हाला.
हा
तुम्ही तुमच्या सासू सासऱ्यांना ना गोड बोलू नाही ना, तुमच्या घरी आणून ठेवा.
हा हा,
काय कसं आहे, मी 15 तारखेला परत येईन, मग त्यांची पण स्कीम चालू होईल ना.
बरं बरं. हा हा हा, बरोबर आहे.
हो, म्हणजे सासऱ्याचं 10, सासूचं 10, नवऱ्याचं 10 आणि वरनं तुमचे 1500,
हा हा, 20 30,000 आणि माय लाडक्या बहिणीचे बाय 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 बाय.
मग तेच ना 1500 रुपये, म्हणजे 31,500 तुम्हाला भेटतील महिन्याला.
मग तुम्हाला सांगते. हा ना.
हा
नाही नाही, सरकारनी ना आमचं नशीबच उजळावलं पण. हा
हा, काळजी करू नका, अजून अशा स्कीम आहे ना, सरकार लय राबवणार आहे.
हा हा ना, या बरं.
हा बरं, येऊ का मग?
हा, पण नक्की या बरं का परत सासू सासऱ्यांचं.
हा हो हो, येतो येतो. हा, ते काळजी करू नका, 15 तारखेला मी आलोच बघा तुमच्या गावात.
हा,
आल्या आल्या पहिलेच तुमच्या घरी येतो.
तुम्ही अख्खा गाव येते कोळपून आणि मग माकडे येते, आधी माकडच या मग.
नाही नाही, आधी तुमच्याकडेच येतो.
हा बरं बरं.
हा, त्यांची पण कागदपत्र तयार ठेवा.
हा हा, या या साहेब.
बरं, येतो मग मी.
बाई बरं झालं बाई, हा साहेब आला. काय म्हणलं नाव तोंडजोडे. नंबर घेतला नाही बाई, फोन नंबर. हा, फोन तरी करायला लागेल, समजा नाही आला मला पहिली ती सासू सासऱ्यांची योजना करू दे बाई. म्हणजे कसं 30-35 हजार रुपये ना दणकावून मला महिना भेटत जाईल असं. चल बाई, त्यांना भूक लागली असेल म्हणशील ही अजून येईना, दारात लावून घेते, जाते निघून पटक्यान. लय बडबड करील आता, म्हणशील एवढा टाइम कुठं गेली होती, झोपली होती का काय?
हैल्या बाईचा अजून तपास नाही. ट्रॅक्टरवाला आलाय बिन पेरूनही निघून नाही गेला, अजून ही जेवणाचा डबा घेऊन येते. हैला काय करावं बा, एवढा टाइम लागला म्हणल्यावर लईन टाइम लागला तिला. झोपली का काय काय माहिती. काय ग शांता, म्हणजे तू यदाळ आली काय?
काय हो, कुठं चाले? अहो जरासा टाइमच झाला बाई.
अगं काय टाइम झाला, तो ट्रॅक्टरवाला आला पेरून निघून नाही गेला.
म्हणजे निघून गेला का तो?
मग
बाई तुम्हाला भूक लागली असेल आहे ना?
अरे बुक म्हणजे आता मी घरी आलोय पुन्हा.
अहो काय झालं, तो आहे ना एक साहेब आला होता.
का आला?
ते ते नाही का मा भावानी योजना केली पा, लाडकी बहीण योजना.
हा हा, ते ऐकेले.
हा हा, तसंच एक आपल्या गावात साहेब आला आणि नेमकी मी डबा घेऊन निघतच होते इकडं तुम्हाला भाकरीचा, तो तेवढ्यात तो साहेब आला आणि तो म्हणा एक योजना आली म्हण.
हा हा हा,
म्हणले मग मग बसले मी 5 मिनटं त्याच्यापाशी.
काय म्हणे?
म्हणले कसं कोणती योजना आहे हो? तर तो म्हणा लाडका नवऱ्याची योजना आली म्हण.
हा, म्हणजे लाडक्या नवऱ्याची, आणि त्याचा तो ऐकत बसली.
हा. अहो तुम्हाला काय कळतं का?
हा बोल ना बाई.
रपारप सरकार पैसे देऊ राहिलं. लाडक्या बहीण योजनेचे पैसे चालू झाले, लगेच लोकांच्या खात्यावर पडले. आणि मग आता लाडका नवरा योजना निघली म्हणून म्हणले मा नवऱ्याचं करू देस बाई. आणि आता अजून तुम्हाला सांगते, अजून 2 योजना येणार आहे एक महिन्यानी, लाडकी सासू आणि लाडका सासरा.
काचा?
तुम्हाला सांगते आपल्याला कामच करायची गरज नाही आता.
बर का शांता, अगं पंचायती जवळ आहे ना सगळ्या बाया जमा झाल्या आणि तिथं सांगत होत्या 5-5 हजार रुपये माणसा त्या माणसांना काढून नेले म्हण, आणि काची योजना आणि काच काय.
हा. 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 हा.
त्या बायांना म्हण तुम्ही आम्हाला पहिले 5,000 द्या, मग आम्ही तुम्हाला महिन्याचे महिन्याला 10,000 रुपये देणार आहे, बरोबर का?
हा. हा, बरोबर.
अहो प्रत्येक बाईंनी 5-5 हजार रुपये दिले कष्ट करून.
काय सांगा त्या,
हा, आणि तो पळून गेला.
म्हणजे पळून गेला
हा, म्हणून ग्रामपंचायत पुढे गर्दी एवढी, जाऊन पाय.
बाई. मग कसं कसं माणूस होता हो?
काय माहिती ते एक सुमन आई म्हण असा होता बुवा एवढासा असा माणूस.
हा हा, असा बुट गेला असा ना
हा म्हणले असा हात केला म्हणे एवढा बूट गेलाच होता म्हण.
बाई. अहो तो बुट गेला असाच माणूस आला होता आता माकडे बी.
तू काय बी
हा, मी दिले ना येडीनी 5,000 त्याला.
तू आई दिले का?
अहो आता तो म्हण लाडका नवरा योजना आहे, आधी 5,000 भरा, तुम्हाला महिन्याचे महिने 10,000 चालू होतील.
अगं शांते, तू लई ना अल्पट बुद्धी बाई.
मग दिले ना हो.
एक तर ना तुमच्या हातात ना यावर दिले का काही करती.
काय हो?
आता त्या ट्रॅक्टरवाल्याला 3 वाजता पैसे कबूल करेल होते, त्याच्यातलेच पैसे तो दिले असते.
हा हा.
बर का शांता? अरे तो अंजोरा माणूस नाही राहिला आता.
बाई काय हो?
आणि सरकारचं एवढं वाया चाललं का फुकट पैसे वाटायला?
हा
अशा सरकारनं जर अशा किम काढल्या ना तर लोक शेतीत सुद्धा पाय देणार नाही ना बाई.
हा हा, ते बरोबर आहे बाई, लोक तर घरातच बसतील मग.
अहो कुणी येईल आणि बाई माणसाला गोंडून जाईल, सांग बर.
हा ना बाई, म्हणजे त्यांनी फसवलंच आणि काय आपल्याला.
फसवलं म्हणजे 101%.
मग आता काय करायचं?
बरं आता तो माणूस कुठं गेला असेल तो अंदाजी?
अहो आत्ता गेला तो, अजून 5-10 मिनिटं नाही झाली जाऊन.
मग चाल डबा ते घरी ठेव आणि त्याच्या मागे जाऊ आपण गाडीवर बसून त्याला पाहू.
हा हा का बाई, नाही तर चला पोलीस स्टेशनला कंप्लेंट तरी देऊ.
हा हा, मग त्याला पाच पाच जाऊन तसंच पोलीस स्टेशनला जाऊ ना.
हा चला बाई चला.
चल.